काळ्या रंगाच्या कारचा कहर, रस्त्यावरील अनेकांना उडवलं, अपघाताचा थरार कॅमेऱ्यात कैद. नोएडामध्ये काळ्या रंगाच्या कारचा कहर पाहायला मिळत आहे. रस्त्यावरील कारने अनेकांना उडवलं, अपघाताचा थरार कॅमेऱ्यात कैद. सोशल मीडियावर एक कारचा थरारक व्हायरल झाला आहे. काळ्या रंगाच्या कारने अनेकांना उडवल्याची घटना घडली आहे. एका दुकानातील कर्मचाऱ्यासोबत वाद झाल्यानंतर रागात कार चालकाने हे कृत्य केल्याचे समोर आले आहे. कार चालकाच्या कृत्यानंतर पोलिसांनी त्याला अटक देखील केली आहे. नोएडामधील सेक्टर सोळामध्ये कार मार्केट आहे. या मार्केटमधील एका दुकानावर कार चालक आला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कार चालकाचे नाव सचिन लोहिया आहे. तो दिल्लीच्या आयानगर येथील राहणारा आहे. सचिन दहा मार्च रोजी कारवर स्टिकर लावण्यासाठी कार मार्केटमध्ये आला होता. त्याच दुकानात असलेल्या एका कर्मचाऱ्यात वाद झाला. कर्मचारी आणि सचिन लोहिया या दोघांनी एकमेकांना शिवीगाळ केली. कार चालक सचिन थेट दुकान मालकाला शिवीगाळ केली. यामुळे कर्मचाऱ्याने सचिन लोहियाला शिवीगाळ रोखण्यापासून रोखलं. त्यानंतर दोघांमध्ये हाणामारी झाली. सचिन लोहियाने केलेल्या मारहाणीचा व्हिडिओ समोर आला आहे.